ताईंनी जो हा स्टॉल लावलेला आहे तर हा स्टॉलमधील जवळजवळ नव्वद टक्के सामान हे मटेरियल आहे, ज्वेलरी आहे, ते घरगुती बनवलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेलं आहे. माझा आवाज पूर्ण येतोय का तिथपर्यंत, कारण पण दूर आहे तिकडे गाड्यांचा आवाज आहे म्हणून म्हटलं. तर हे पहा, मी मला मगाशी आवडलेली एक दाखवते ज्वेलरी तुम्हाला. तर हे असं आहे, किती सुंदर आहे बघा, कितीतरी छान आहे. आणि हे बघा मन म्हणजे हे असं लटकन असणार आहे. आणि असं मी दाखवते वेअर करून तुम्हाला थोडंसं, किती सुंदर दिसतंय, किती छान दिसतंय. तर अशा पद्धतीने आहे. जर कुणाला आवडलं तर नक्की कमेंट करा आणि मला सांगा छान आहे वाईट आहे असं सांगा. या गोष्टी हे पहा, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची ज्वेलरी आहेत ह्या. आपला हा नंबर आहे ना ताईंचा, हा नंबर पण तिथं दाखव, त्यांचा बॅनर पण दाखव, म्हणजे कसं लोकांना कळेल, नंबरवर कॉन्टॅक्ट करतील, हा हवं असेल तर सांगेल. मी ह्या बऱ्याचशा वस्तू याच्यातल्या आज पहिल्यांदाच बघितलेल्या आहेत. हे पॅन्डल किती सुंदर आहे बघा, सुरेख आहे. जर जवळून दाखवता येईल, दिसतंय का पूर्ण एक एक मोत्याचं काम. आणि हे सगळं घरगुती केलेलं आहे मॅडमनी, घरगुती केलेलं आहे बरं का, किती छान केलेलं आहे, किती सुंदर आहे बघा.
हो हो हो, घरी बनवले, मी स्वतः बनवले.
मोती बिती किती छान हलतायत त्याचे, कौतुकच आहे बरं का. आणि ह्याला काय म्हणायचं,
अ, ह्याला ब्रेसलेट आहे, छोटे पोरं पण घालू शकतात किंवा आपण ॲज अ बाजूबंद म्हणून पण यूज करू.
म्हणजे बाजूबंद म्हणून आपण, म्हणजे मला तर अगोदर वाटली ठुशीच आहे काय, मी विचार केला अरे ही ठुशी कशी असू शकते एवढी छोटी, पण नंतर लक्षात आलं खरंच बाजूबंद म्हणून पण सुंदर दिसू शकतं.
नाही नाही.
ते जवळून दाखव सगळ्यांना व्यवस्थित दिसलं पाहिजे, किती सुंदर आहे. आणि हे घरी केलेले आहे, ताईंनी केलेलं आहे हे. आणि आतल्या बाजूने म्हणजे असं ते मण्यांची धाग्याची खरखर लागायला नको म्हणून वेलवेटचं कापड वापरलेलं आहे त्यांनी, सुंदरसं काम केलेलं आहे, फार छान. आणि आपल्या ह्या मला वाटतंय हेअरस्टाईलचंच आहे का हे, हा you pin हेअरस्टाईलचं मटेरियल म्हणून किती छान आहे बघा.
You pins. हा, हे इयर कफ आहे.
इयर कफ आहेत हे, इयर कफ हे असे लावायचे. ताई याची प्राइस काय आहे?
हे टू हंड्रेडला.
टू हंड्रेड, म्हणजे त्यानंतर आपल्याला कमी करून पण देऊ शकतात, असं काही नाही की टू हंड्रेड म्हणजे टू हंड्रेडच. आणि हे पहा ताई, हे तुम्ही घालून दाखवा, तुम्ही घालून दाखवा.
हात फुल.
हम्म आणि हे असं लोंबतंय ना हे खाली, हम्म बघा, म्हणजे हे अशी क्रेजच आहे वाटतं. तरी असं छानसं दिसतंय, खरंच मला आवडलं, खूप सुंदर वाटतंय, मस्त आहे, छान छान ताई, खूप छान. म्हणजे इतकं सामान तुम्ही घरगुती बनवताय, मटेरियल घरून बाहेरून आणायचं पुण्याहून आणि हे करायचं आणि नाही का एवढ्या मेहनतीने करायचं, आणि हे सुंदर आहे. तर सगळ्यांनी या इथं त्यांच्या शॉपला भेट द्या, खरेदी करा. तुम्हाला इथं नाही जर शक्य झालं, बांगड्या बघ ना ताई किती सुंदर आहे, किती सुंदर, म्हणजे खरंच वाटतं ह्या मशीनवर वगैरे बनवल्यात का काय, काय सुंदर बांगड्या आहेत ते, काय भारी.